नमस्कार मित्रांनो, पहा आज मी पुन्हा घेऊन आलेलो आहे आमच्या म्हशींना ओढ्यावर पाणी पिण्यासाठी. आज रविवार असल्यामुळे आज म्हशींना पाणी पाजण्याची जबाबदारी माझ्याकडेच होती. पहा, ओढ्याचे पाणी खूपच कमी झालेले आहे उन्हामुळे. यानंतर आलो मी म्हशींना बांधून आमच्या मित्र आर्यनकडे. आज आर्यनच्या येथे मकेपासून कडबाकुट्टी बनवत होते व या बॅगेमध्ये भरून ठेवत होते. अजूनही मका कापायचे काम त्यांचे चालूच होते. यानंतर मी आलो त्यांच्या घरचा गणपती पाहण्यासाठी. पहा किती सुंदर सजावट केलेली आहे या गणपतीसाठी यांनी. पहा किती सुंदर गणपती सुद्धा आहे. हा लालबागचा राजा किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर आर्यनचं काहीतरी काम असल्यामुळे मी आणि आर्यन चाललो आहे परिंच्यासाठी. पहा, काळूबाईच्या मंदिरापासून आम्ही आत्ताच निघालेलो आहे. परिंच्याला जाता जाता आम्ही आलेलो आहे माहूरच्या धरणावरती. हे आहे माहूरचे धरण. हे आता पूर्ण क्षमतेने भरले आहे. पहा, आता आम्ही आलेलो आहे परिंच्याच्या बस स्थानकावर. हा आहे परिंच्याचा बस स्थानक. पुन्हा परिंच्यावरून आल्यानंतर मी पुन्हा एकदा माझ्या म्हशींना माळावरून घेऊन आलो. तर कसा वाटतो तुम्हाला आता मी नवीन प्रकारे करत असलेला व्लॉग, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.